प्रमुखांनी जे सभागृहाच्या बाहेर धनंजय मुंडेंचा राजीनामा जो घेतला गेला तो आधी सभागृहामध्ये पहिल्यांदा सांगून घोषित करून पुढे प्रसार माध्यमापुढे जायला पाहिजे होतं. परंतु सार्वभौम सभागृह हे आहे राज्याचं. सभागृहामध्ये नियम, परंपरा आणि कायद्याने हे सभागृह चालतं. ज्यावेळेस सभागृह सुरू असतं त्यावेळेस मंत्र्यांचा राजीनामा सभागृहाच्या आत घोषित करायला पाहिजे. ते न केल्यामुळं सार्वभौम सभागृहाचा हक्कभंग झालेला आहे, अवमान झालेला आहे. आणि तो मुद्दा आम्ही ज्यावेळेस मांडायला उभे झालो त्यावेळेस तालिका अध्यक्षांनी ते ऐकून घेऊन त्यावर निर्णय देण्याची सुद्धा त्यांनी औपचारिकता दाखवली नाही. एवढा कायद्याच्या बाहेर जाऊन, नियमाच्या बाहेर जाऊन कामकाज चालवलं जात आहे, रेटून कामकाज चालवलं जात आहे. विरोधकांच्या भूमिकेच्या विरोधकांनी मांडलेले जे काही विषय असतात त्याला उत्तरच द्यायचं नाही. विरोधक मांडतात त्यावेळेस त्यावर बोलायचंच नाही, काही प्रतिक्रियाच द्यायची नाही आणि त्यांना संधी द्यायची नाही. ही दादागिरी सत्ताधाऱ्यांची आता सुरू झालेली आहे. पूर्वी खरं तर कुठल्याही प्रस्तावावर निम्मा निम्मा वेळ दिला जायचा, पण तो निम्मा निम्मा वेळ पण दिला जात नाही. त्यामध्ये तो तर वेगळाच विषय आहे. परंतु आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला, तो राज्यपालांनी मंजूर केला, तरी सुद्धा सभागृहामध्ये मुख्यमंत्री का सांगत नाहीत, का घोषित करत नाहीत, हा महत्वाचा विषय. आणि हा यामुळे या सार्वभौम सभागृहाचा अवमान करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. अवमान केला आणि त्यामुळं हा विषय आम्ही ज्यावेळेस मांडला त्यावेळेस त्याला उत्तर सुद्धा किंवा त्याचा त्यावर यांनी जो निर्णय द्यायचा आहे तो निर्णय सुद्धा दिलेला नाही आणि वेळ काढूपणा केला. पहिल्यांदा तर सांगितलं की असे काही गरजच नाही आणि ते उडवून लावलं. नंतर ते म्हणतात तपासून पाहू. ही बनवाबनवी जी चालली सत्ताधाऱ्यांची, सभागृहाला गृहीत धरून कामकाज रेटून नेण्याची, हे मला वाटतं की लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि असं काम रोज सुरू आहे. तो विषय एक नंतर.
महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी घटना घडल्यानंतर या राज्याचे एक कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला का? आणि त्यांनी राजीनामा दिला होता तर तो राज्यपालांकडे पाठवला. मुख्यमंत्री हे सभागृहाला हे माहिती देत नाही.
धनंजय मुंडे आपल्या ट्विटवरनं सांगतात की आरोग्यविषयक माझी अडचण असल्यामुळं मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देतोय. आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार सांगतायत की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. या सभागृहाचा नवीन जरी निवडून आलो असेल तर तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून 33 वर्ष संघर्ष करून या विधानसभेत मी आमदार म्हणून आलो. मला गेले 3 दिवस झाला हा प्रश्न पडला की मुख्यमंत्री असं कसं काय सांगू शकतात की आम्ही मंत्रिमंडळातून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो आम्ही राज्यपालाकडे पाठवलेला आहे. परवा एबीपी माझाच्या मुलाखतीतही फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांचा राजीनामा झाला. मग तर त्यांचा राजीनामा झाला असेल तर महाराष्ट्राचं सर्वोच्च सभागृह हे अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनच्या काळामध्ये या सभागृहाला अवगत करणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु लोकशाहीचा खून करण्याचं काम या सरकारकडून होत आहे आणि ह्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हा सभात्याग केलेला आहे.
पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब.
पक्षाचा आमदार आहे ना.